नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की प्रधानमंत्री किसान योजनेचा 18वा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे आणि 18वा हप्ता मिळण्यासाठी आपल्याला कोणकोणती गोष्टीची पूर्तता करावी लागणार आहे, अन्यथा आपल्याला PM Kisan योजनेचा 18वा हप्ता हा मिळणार नाही. याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आज ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, आतापर्यंत PM Kisan Samman Nidhi योजनेचे 17 हप्ते हे वितरित करण्यात आलेले आहेत. दरम्यान तुम्हाला जर पुढचा 18वा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला आता काही गोष्टींची पूर्तताही करावी लागणार आहे. शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी सरकारनं विविध योजना सुरू केलेल्या आहेत. यातीलच एक योजना म्हणजे प्रधानमंत्री kisan samman nidhi yojana. या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी शेतकऱ्यांना 6,000 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. प्रत्येक 4 महिन्याच्या फरकाने शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2,000 रुपयांचा हप्ता हा जमा होतो. आतापर्यंत 17 हप्ते हे जारी करण्यात आलेले आहेत. दरम्यान तुम्हाला जर पुढचा 18वा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला आता काही गोष्टींची पूर्तता करावी लागणार आहे. महत्त्वपूर्ण कामे ही पूर्ण करून घ्यावी लागणार आहे. ती कामे कोणती आहेत तेही बघूया. देशातील करोडो शेतकरी बांधवांना प्रधानमंत्री किसान निधी योजनेचा लाभ मिळत आहे. 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर शेतकरी आता 18वा हप्ता कधी जमा होईल याची प्रतीक्षा करत आहेत. दरम्यान पुढील हप्ता हा ऑक्टोबर महिन्यात हा आपल्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मात्र त्यापूर्वी शेतकऱ्यांना महत्त्वाची कामे ही पूर्ण करावी लागणार आहे. जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणं आवश्यक आहे. हे काम न केल्यास तुमचा पुढील हप्ता अडकू शकतो. याशिवाय तुम्ही अद्यापपर्यंत eKYC केली नसेल तरीही तुमचा PM Kisan योजनेचा हप्ता हा अडकणार आहे, हे लक्षात घ्या. ही कामे पूर्ण केली तरच तुम्हाला PM Kisan Samman Nidhi योजनेचा पुढचा म्हणजेच 18वा हप्ता मिळेल, अन्यथा तुम्ही या हप्त्यापासून वंचित राहा.
नाव, आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक हे सर्व आपण अगोदर तपासून घ्यायचं आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी अर्ज करताना प्रविष्ट केलेला तपशील तपासणे आवश्यक आहे. अर्जामध्ये नाव, लिंग, आधार क्रमांक, खाते क्रमांक यासारख्या गोष्टींचा योग्यरित्या आपण काळजीपूर्वक समावेश करायचा आहे. तुम्ही ते चुकीच्या पद्धतीने भरल्यास तुम्ही योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकतात. ज्या शेतकरी बांधवांच्या जमिनींची पडताळणी अद्याप झालेली नाही त्यांना या योजनेचा लाभ हा मिळणार नाही. योजनेसंदर्भातील माहिती आणि कुठे मिळेल तुम्हाला, तर योजनेतील संबंधित अपडेटसाठी शेतकऱ्यांनी pmkisan.gov.in या वेबसाईटची मदत घ्यायची आहे. तेथे फार्मर कॉर्नरवरती जाऊन आपण आपल्या अकाउंटचं स्टेटस सुद्धा हे नियमितपणे चेक करत राहायचं आहे. जर काही पेंडिंग असेल तर त्या पेंडिंग गोष्टीची पूर्तता करायची आहे आणि जर आपल्याला नवीन अर्ज करायचा असेल तर आपण आपल्या जवळील CSC centre असेल किंवा सेतू कार्यालय असेल तेथे जाऊन आपण PM Kisan योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरून हा लाभ घेऊ शकतात. शेतकरी बांधवांना काही अडचण येत असेल तर ते हेल्पलाईन क्रमांक 155261 म्हणजेच 155261 या टोल फ्री क्रमांकावरती फोन करून मदत घेऊ शकतात. योजनेची संबंधित तपशील जाणून घेण्यासाठी शेतकरी बांधव अजून एक टोल फ्री क्रमांक आहे जो आपल्या स्क्रीनवरती दिसत असेल त्यावरती सुद्धा संपर्क साधू शकतात आणि आपण जी आहे PM Kisan योजनेच्या अडचणी आपल्या सोडवून घेऊ शकतात. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की PM Kisan योजनेचा 18वा हप्ता हा ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळणार आहे. तत्पूर्वी आपण आपल्या अकाउंटच्या संदर्भातील सर्व कामे करून घेणं हे अनिवार्य आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.